सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रगट दिन, ह्या प्रगट दिनाची 21 दिवसांची सेवा अगदी आपल्याला करायचीच असते, परंतु खूप लोकांना 21 दिवसांची सेवा करायला जमतं नाही जमतं, कारण आपण सर्व संसारिक लोक आहोत. त्यामुळे अगदी पोथी वाचायला सांगितली तरी सकाळी जर कामाला जायचं असेल तर 10 मिनिटे काढणं सुद्धा कधी कधी खूप कठीण होतं, कारण जॉब करणं सुद्धा आपल्या संसाराला तितकीच गरज आहे. त्यामुळे आपण जॉब करतो किंवा महिला वर्ग आहेत, बाहेर जाऊन सुद्धा घरात सुद्धा खूप सारी कामं असतात. अशा वेळेला काय होतं की एखादी इच्छा जरी असेल एखादी सेवा करण्याची, तरी पण ती सेवा करणं तितकं शक्य होत नाही. आणि रात्रीचं म्हटलं तर खूप थकवा जाणवत असतो आणि त्यामुळे झोपणं म्हणजे शरीराला सुद्धा खूप आराम द्यायची गरज असते. त्यामुळे अगदी द्विधा मनस्थिती असते. तर अशी द्विधा मनस्थिती तुमची दूर करण्यासाठी आज मी घेऊन आले एक छान छान असा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि तुम्हाला ही जी मी सेवा सांगते ही सेवा कशी करायची, कुणी करायची, ही सेवा करायची की नाही करायची, लिखित नामजप आहे. या नामजपाला बघा कुठलाही नियम नसतो. ज्या वेळेला आपण एखादं बघा आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा ज्या वेळेला आपण जप करत असतो त्यावेळेला खरंच त्याची कधीही कुठलेही त्याला नियम नसतात. परंतु काय होतं की कधी कधी ह्या सर्व सेवा सुद्धा करत असताना आपल्याला आपल्या मनात एक नाही हजार विचार येत असतात. त्यामुळे आपण जे केलेले नामजप असतं ते सर्व आपल्याला काही चांगलं फळ देत नसतं, कारण आपल्याला एक नाही हजार विचार चांगले वाईट सर्व येत असतात. त्यामुळे आपल्याला लिखित नामजप करायचं आहे. म्हणजे बघा आपण ज्या वेळेला एखाद्या वहीत आपण श्री स्वामी समर्थ किंवा तुमच्या आवडीचे जे पण कोणी कुठले देव असतील, समजा गणपती बाप्पा आहेत किंवा तुमची कुळदेवी असेल तर तिचा सुद्धा नामजप लिखित नामजप करायचा असेल तरी पण आपल्याला त्या वहीवर सर्वात पहिली म्हणजे त्या वहीवर ओम गणेशाय नमः म्हणजे गणपती बाप्पांना सर्वात पहिले पहिले जो आपण मान देतो त्यांना तो द्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या आवडतीचा जो पण कुठला मंत्र असेल त्या मंत्राची आपल्याला त्या मंत्र आपल्याला लिहायचा आहे, कॉलममध्ये लिहा तरी चालेल. तर ही जी वही आहे ती बघा अक्कलकोटमध्ये नामजपाची एक छानपैकी लिखित नामजपाची वही मिळते. ती जर तुम्हाला नाही शक्य असेल बघा काही खर्च करू नका, आपल्या घरातली जी पण कुठली 100 पेजेस 200 पेजेस जी पण कुठली वही असेल ती वही घ्या. सर्वात पहिले गणपती बाप्पांचं त्याच्यावर नाव लिहा, ओम गणेशाय नमः याचं नाव लिहा. आपल्या कुळदेवांना गणपती बाप्पांना आपल्या स्वामींना नमस्कार करा आणि लिखित नाम जपाला तुम्ही सुरुवात करा. आता हे कधी करायचंय बघा, निश्चित वेळ तुमच्याकडे कदाचितच नसेल तर तुम्ही समजा पूर्ण दिवस कामात असाल, परंतु दुपारचा 2 ते 3चा वेळ किंवा 3 ते 4चा वेळ असा काही रिकामा असेल त्यावेळेला तुम्ही लिहू शकत असाल तर त्यावेळेला लिहू शकता. किंवा रात्री तुम्ही जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला जमत असेल झोपण्याच्या अगदी 10-15 मिनिटे आधी तुम्ही किती वेळेला लिहू शकता, कितीही वेळेला लिहू शकता. आपण एकदा समजा आपण माळ जपायला बसलो तर 108 वेळेला एक माळ जपतो, तर तुम्ही 108 वेळेला सुद्धा लिखित नामजप करू शकता. बघा, ज्या वेळेला आपण लिहायला बसतो त्यावेळेला काय होतं, आपलं मन, आपले डोळे, आपले हात, आपलं म्हणजे सगळे इंद्रिय त्या आपण लिहिण्याकडे आपलं लक्ष असतं. त्यामुळे इतर कुठलेही विचार आपल्या मनात सहसा घर करून बसत नसतात. त्यामुळे ही जी सेवा आहे ही उत्तम सेवा आहे. आणि ज्या वेळेला आपण नामजपामध्ये, लिखित नामजपामध्ये विलीन होतो त्यावेळेला आपण भगवंतात विलीन होतो. म्हणजे भगवंताचा आपण नाम जप लिहत असतो त्यावेळेला काय होतं, फक्त भगवंत आणि आपण इतकंच आपल्यामध्ये राहिलेला असतो, फारसा काही अंतर राहिलेलं असतो. त्यामुळे आपण काय करायचं, ते लिखित नामजप उत्तम सेवा आहे. ही सेवा कुणीही करू शकतं. असं नाही की सुतक आहे, विटाळ आहे, काय करायचं, तर काही नाही. सुतक विटाळामध्ये सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण देवघरासमोर करू शकतो, सेवा करू शकता, किंवा तुम्हाला वाटत असेल तुम्ही एका साईडला बसून ही सेवा करू शकता, करू शकता. परंतु खूप लिखित नामजप ताकद आहे आणि ती तुम्ही करू शकता. आणि ही वही आहे जी भरल्यानंतर काय करायचं, तर बघा तुम्ही जितकी तुम्हाला सेवा करायची तितकी करा. त्यानंतर ही जी वही आहे तुम्ही देवघरात एखाद्या ठिकाणी किंवा तुम्ही तुमच्या कपाटात जिथे इकडचे तिकडचे हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवा, ज्याला उंदीर वगैरे काही खाणार नाही अशा ठिकाणी ठेवा. किंवा तुम्ही जर अक्कलकोटला गेला तर तिकडे वटवृक्षाखाली ही वही तुम्ही ठेवू शकता. तिथे ठेवण्याची ही जी पद्धत आहे ती तुम्ही फॉलो करू शकता. तर अशा पद्धतीने कुणीही आणि कधीही हे लिखित जाप करू शकतात, नामजप करू शकतात. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा.